जय शिवराय मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहेत पोसऱ्या शर्ती, तुम्ही पण चाललो आहे, तुम्हाला दाखवतो कोणते नंदी ते. चला चला काहीच निघतो आता मी. चला मित्रांनो निघतो आता, गाडी पण काढले. आणि बघा येतो का शर्तीला? चला जातो आणि कोणते नंदी आले ते दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो मी आहे आता कडावला. तर हा आहे मुरबाड मेन हायवे आणि इथं आहे आई एकविरा लस्सी सेंटर. तर नक्कीच विजिट करा, एकदम चांगली अशी इथं ताक, दही, लस्सी सगळं मिळतं, एकदम क्वालिटी आहे. तर मित्रांनो पोचलो अड्ड्यात आणि गाडी इकडे पार्किंगला लावले. ते बघा सार्थकचे हंटर, सार्थक आहे आणि धीरज आहे. आणि दाखवतो कोणते नंदी आले ते. आणि तिथं नंदी आहेत नारायण शेठ डामशे यांचा, दाखवतो तुम्हाला.
कुठं बांधलं बैल?
तर मित्रांनो नंद्या,
मी आता इकडे या साईडला गाडी लावतो आणि येतो अड्ड्यात.
नंद्या पण आला आहे.
हा, त्या साईडला तिकडे जा, आलो आलो आलो.
तर मित्रांनो पोचलोय मैदानात. हो का हा अड्डा आहे. तर मित्रांनो पंचेचाळीस पंचेचाळीस यांची धावून इथला तुफान, तुफान पण मैदानात आलाय मित्रांनो. रायगड आलाय. तर मित्रांनो बाबा पोसरी मैदानासाठी सज्ज आहे बाबा.
उभी पोर्ट्रेट मार ना.
तर मित्रांनो तर बाबा सोबत पळणार आहे आज दगडू नितीन शेठ बडेकर. तर मित्रांनो दगडू. तर मित्रांनो सरकार पण आलेला आहे मैदानात. तर मित्रांनो मान्या भाई पण आलाय. जमल्या का शर्यता?
तर मित्रांनो फायर पण आलेला आहे मैदानात, बघू शकता. जमले का शर्यत?
तसे तुम्ही जमून नसाल तर मग फिरणार नाही. इथं कोणी फिरलं त्याला शरद करावं लागेल. या समीर शेठ मोजावर खानावले आपलं हार्दिक स्वागत आहे. झेलरवाल्याचे मालक यांचं देखील आगमन झाले. गाडी बघा समोर. सहा सर्व कमी बिंदर बिंदर जय चेरोबा प्रसन्न लक्ष्मीनारायण प्रसन्न जिगर वजीर ग्रुप कोलीकोपर आणि आरुष हेमंत सुर्वे वांदिले फक्त बजूर सर्वचे चार बाटल्या अर्धा गोंडा आणि सहा सर्व कमी.
तर मित्रांनो चालू आहे आता खाली, दाखवतो कोणते खाली नंदी गेलेत ते.
इकडे जा बाप्पा. सगळं ड्रायव्हर यांची एकच हे सगळीकडे असतं. चल बघी. महाराज आहे दगड खाली
आवाज काय लागत आहे
मोठ्या बैलाच्या हातात आहे.
गेली बघ पुढंच वाटते तिथं मनाचं निघेतून तरी काय माहिती पेंडिंग राहील गाडी का
नाही गेली त्या साईडची.
उजवी लागली रे, बघ ना.
उजवी गेली.
तर मित्रांनो गुंडाची शर्यत जमले तर चाललाय खाली.
अहो खाला पंधरा रूम खालापूर आले पहिले आणि वर्याचा देव प्रसन्न गावदेव प्रसन्न रुजुला कटेकर भंगारवाडा यांचा घरचा साथ.
तर मित्रांनो भुंगा आणि सैराट पळणार आहे.
पेनवाले शेजवल्या पेनवाले.
गाडी गेलेली एक तास झाला खाली बघा, आपली गाडी जाऊ द्या, इथं या जरा पण.
आणि बघा बेंजोलचे गुलालचे मानकरी अंबिका माता प्रसन्न
आता आलेल्या शर्यतीबद्दल डावी साईड धन्यवाद.
मायरा पंकज शेठ मसने, मंगेश शेठ मसने, जयेश शेठ मसने आंबटकरांचा.
करांचा चिक्या आणि झुल्याबाय जमले गाडी त्यांची पण. तर मित्रांनो एडिटर भेटलेला आहे आपल्याला. तर तुम्हाला बड्डेची ऑर्डर, लग्नाची ऑर्डर असेल तर नक्कीच याला कॉन्टॅक्ट करा. नंबर इथं देतो,
आम्ही दोघं नंबर इथे.
नंबर देतो, नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
कोणता आता भुंगा सैराट कोणता असेल?
मित्रांनो, उत्तम शेठ गवली यांचा बाजी.
ये उजवी उजवी.
तर मित्रांनो, दगडू आणि बाबा विन झालेला आहे.
बघा, पंचेचाळीस पंचेचाळीस बाजी मारली. दोन्ही गाडा मालकांचे लकी नंबर पंचेचाळीस पंचेचाळीस आणि पंचेचाळीस पंचेचाळीस बाजी मारली. कॅमेरामॅन जर गाडी सुटायला गेला असेल तर जरा दादा फोटो पाठवून एकच मिनिट आधी फिरवतो.
बाबाला लोट रे आतमध्ये.
बघा, स्वतः माजी उपसभापती मनोहर शेठ कर्वे यांचा स्वतः आनंद करणार मावेना स्वतः फोटो काढण्यासाठी गेले बघा दगडूच्या आणि बाबाच्या गाडीवरती.
निलेश पाने कोसगाव अलबादला भंगा बैलाचे मालक यांच्याकडून कॉमेंट्री वाला एक हजार बक्षीस आणले.
तर मित्रांनो, बाबा आणि दगडू विन झालेला आहे. हो का बाबा, आणि तिकडे दगडू.
संस्कार संदीप ठाकरे वाजले कर्जत यांचा नाग्या चाळीस चाळीस बिंदोरच्या गुलाचे मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन आणि अभिनंदन. जय चेडोबा प्रसन्न कार्तिकी आकाश कोलंबे यांचा वरदान सलग दोन गुलालच्या बिंदोरच्या मानकरी, आपलं देखील हार्दिक अभिनंदन. त्यांच्याकडून कॉमेंट शंभर नाव धन्यवाद. या बघा, दोघांचा सत्कार होत आहे. अतुल दादा थोरवे कुशोरी कर्जत अर्धा गोंड आणि दोन बालच्या ठिकाणी बिंजोड होते आणि इथे बिंजोरच्या गुलाचे मानकरी सर्वात मोठी शर्यत एलईडी.
गुंडाची गुंडाची.
गाड्याला गाडीला बघा, बिंदोरची कृपया डावीला बावरे बावऱ्यासोबत मार्तंडा इकडे गुंडा पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा बावरे आणि.